जय महाराष्ट्र.
मी यांना विनंती करतो की चौदा वर्षाखाली मुले उंच उडीच्या मुलांना प्रमाण हॅलो.
आपण बघूया सातारा जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धा दोन हजार पंचवीस या कराडमध्ये होत आहेत.
मेडल देऊन सन्मानित करण्यात यावं.
लाहोटी प्र कन्या प्रशाला आयोजित या मॅचेस होत आहेत आणि या ठिकाणी एकोणीस वर्षाखालील मुले भालाफेक चाललेला आहे आणि स्वतः अ, क्रीडा अधिकारी सन्माननीय सुमित पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक मिनिट. आबू भाकर हा सतरा वर्षाखालील खेळाडू फायनलसाठी पात्र ठरला. तृतीय क्रमांक कोणी आला नाही. तृतीय क्रमांक रिपोर्ट करा. ओम संजय भोसले, गुरुकुल माध्यमिक विद्यालय, सैदापूर.
सर्व खेळाडूंना ते शुभेच्छा देत आहेत.
अभिनंदन.
शुभेच्छा द्या की.
दोनशे मीटर फायनल. राठोड सर, एकोणीस वर्ष मुलींची एक खेळाडू पाठवा इकडं. यादी पाठवायची तिथं.
जबरदस्त या ठिकाणी भाला टाकलेला आहे.
मुली आल्या का?
साई शेलार त्याचं नाव आहे. किती भाला टाकला आपण बघूयात.
Under nineteen girls shot put, एकोणीस वर्षाखालील मुली गोळाफेक.
कराड तालुक्याचे नेतृत्व सातारा जिल्ह्यासाठी करतोय. अतिशय चांगला या ठिकाणी खेळाडू आहे.
मुली हजर आहेत का तिथं? हजर असतील तर हात वर करा. हा, एक मुलगी इकडे या. एक मुलीने इकडे यायचं आहे.
सत्तेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी.
फिनिश लाईन जजेस
सत्तेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी एवढा एवढे मीटर त्यानं भाला टाकलेला आहे. आतापर्यंतचा हायेस्ट आहे आणि अजून देखील टाकू शकतात.
दोनशे मीटर धावणे ही स्पर्धा आता अंतिम स्पर्धा सुरू होते.
अतिशय छान खेळाडू आहे, उत्तम. किती भाला टाकलाय बघूया आपण.
सदतीस पॉईंट पंच्याहत्तर पंच्याहत्तर आहे. सेंटर धरायचा कडला centre centre.
Under fourteen girls high jump.
अतिशय छान खेळाडू. किती टाकला बघूयात आपण.
थांबा. एन टी साळुंके सर, चौदा.
सत्तावीस पॉईंट त्रेसष्ट.
सत्तावीस पॉईंट त्रेसष्ट. अतिशय जबरदस्त आणि स्वतः खराडे सर मोजतायत. स्वतः खराडे सर या ठिकाणी भालाफेक एकोणीस वर्षाखालील आपण बघू शकतो. जिथं भाला पडतो त्या ठिकाणी स्वतः सर आहेत आणि अतिशय चांगलं कामकाज चाललेलं आहे. पंचांचं देखील कौतुक आहे. हा व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पाहताय. क्रीडालक्ष यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.